बाबरी प्रकरणी विशेष सीबीआयच्या न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे. यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि उमा भारती यांच्यावरती आरोप निश्चितीची शक्यता आहे. सीबीआयच्या विशेष न्यायालयानं तिन्ही नेत्यांना कोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश दिलेत. भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांनी नागपूरमध्ये संघ मुख्यालयात येऊन सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवरती चर्चा झाल्याचं समजतंय. मोदी सरकारला काही दिवसांपूर्वीच 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. याशिवाय येत्या काही महिन्यांमध्ये राष्ट्रपतीपदाची निवडणूक होत आहे. त्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्त्वाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी युरोप दौऱ्यावरती असून या दौऱ्यामध्ये मोदी युरोपमधील 4 देशांना भेट देणार आहेत. यामध्ये जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या देशांचा समावेश आहे. या दौऱ्यांमध्ये ते आर्थिक सुरक्षा, विज्ञान, उद्योगधंदे आणि आण्विक क्षेत्राबाबत संबंधित देशातील वरिष्ठांशी चर्चा करणार आहेत. याबरोबरच युरोपीय देश आणि भारत यांच्यामध्ये मुक्त व्यापाराचा करार, दहशतवाद विरोधी लढाई हे विषय सुद्धा चर्चेचा मुख्य अजेंडा असतील. आतापर्यंत भारताच्या एकाही पंतप्रधानांनी मागील 30 वर्षात स्पेनचा दौरा केलेला नाहीये. इराकची राजधानी असलेलं बगदाद शहर बॉम्बस्फोट हल्ल्यानं आता हादरलेलं आहे. या बॉम्बस्फोटामध्ये आतापर्यंत 10 जण ठार झालेत तर 22 जण जखमी झाल्याचं समजतंय. दरम्यान मृतांचा हा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. एका कारच्या माध्यमातून हा बॉम्बस्फोट घडवण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये बगदादमधील एका आईस्क्रीम पार्लरला टार्गेट करण्यात आलं होतं. इराकमधील या बॉम्ब हल्ल्यामागे कुणाचा हात आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान गेल्या वर्षी देखील रमजानच्या काळात इराकमध्ये झालेल्या बॉम्ब हल्ल्यामध्ये शेकडो जणांचा बळी गेला होता. तिकडे ब्राझीलमध्ये मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे तिथं पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये 4 लोकांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. तर हजारो लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं ते बेघर झालेत. अलोगास भागामध्ये दरड कोसळून दोघांचा मृत्यू झालाय, तर पिलरमध्ये लोकांना बोटीची मदत घेऊन घराबाहेर पडावं लागतंय. पेरनबुको या राज्यामध्ये शाळांचा वापर हा लोकांना आश्रय देण्यासाठी करण्यात आलाय. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनानं देशातल्या 14 शहरांमध्ये आणीबाणीची घोषणा केलेली आहे. गायक अभिजित भट्टाचार्याचं ट्विटर अकाउंट पुन्हा एकदा सस्पेंड करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी महिलांवरती आक्षेपार्ह ट्विट केल्यामुळे अभिजितचं अकाउंट सस्पेंड करण्यात आलं होतं, परंतु 7 दिवसांनंतर त्याचं अकाउंट पुन्हा सुरू करण्यात आलं होतं. अभिजितनं नवीन अकाउंटवरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये त्यानं वंदे मातरम म्हणत व्हिडिओची सुरुवात केली होती. अभिजितनं पुढे आपला आवाज दाबला जातोय आणि आपल्या नावानं फेक अकाउंट बनवून बदनाम केलं जात असल्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय अशी तक्रार केली आहे.